तर शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि आपले काका पेपर वाचू राहिले. आपण टाकलाय ब्लॉग अपलोडिंगला आणि हिची मॅट सुकेल आहे का नाही पाहू, नाही तर वाळत टाकू. तिकडं सुकेले, इकडंच फक्त थोडी नॉर्मल वल्ली. एक काम करू, फाळकं पाडू आणि फाळक्यावरच वाळत घालू हिला. तर हे बघा अशी टाकून दिली. हे बघा काऊ मॅट आहे, गायांच्या खाली जी मॅट राहते ती मॅट आहे. पण आपण ही गाडीसाठी घेतली. हे बघा गाडी धुतल्यावर कशी चमकती. काका चहा पिऊ राहिली, आपण पण व्हिडिओ अपलोड करून घेऊ आणि चहा पिऊ आता. तर मित्रांनो आपला ब्लॉग ब्लिग अपलोड झालाय आणि आज आता पण आपल्याला दोन दिवस असंच बोर होत बसायला पडणार आहे. नाही तर आज काहीतरी काम स्टार्ट केलं असता आपण. हे बघा, नुसतं सगळीकडे चिखल चिखल आणि चिखलच. आज कदाचित हिला घ्यायला येणार आहे, बघू येतो का नाही. या गाईला द्यायचं कारण फक्त हेच आहे का ही थोडी लहान झालं बाई माणसावर धावती आणि थोडी आडबंगी, बाकी काही नाही. हे पा मी आल्या आल्या कशी पाहते, कशी रागाने पाहते, काय माहिती काय दुश्मनी आहे आता. आणि आपल्याला अजून एक कारण आहे का आपल्याला व्हरायटी चेंज करायची. गेल्या दहा दहा पंधरा वर्षांपासून हेच व्हरायटी आहे आपल्याकडे. आणि मेन म्हणजे चाऱ्याची टंचाई. झेंड्या भाई काय म्हणतो, झेंड्या भाई झेंड्या म्हणशील काय करू राहिला बा, कोणाशी बोलू राहिला, आमच्याशी बोलतो काय झेंड्या भाई. तर मित्रांनो पावणे अकरा वाजले. आपले काका काय करते काय माहिती. आपण चाललोय गवत तोडायला. काकांची चालली तयारी तणनाशक फवारायची तिकडं. तर मित्रांनो आपल्या गाडीतले मासे झालाय, याच्या खाली लई सोयाबीनचे दाणे राहिले. या सर्व्हिस स्टेशन वाल्यांनी ही मॅटच काढली नाही, याच्यावर मॅटवरच फक्त पाणी मारलं, खाली सगळे दाणे तसे मग सगळ्या मा माशाला टाकले. आपण याला झाडून घेऊ. तरी हे बघा काल मी सहज स्टिअरिंग कव्हर काढलंय. ही काय कंपनीकडून देईल, बकवास आहे एकदम. आपल्याला ते फिटिंग वाला आवडत. हँड ब्रेक केला खाली, तर ते फाळक थोडं पडेल ना, त्याच्यामुळे वाजू राहिले सेन्सर.
सुकल थोडीफार आणि हे पण थोडंफार सुकल, त्याच्यामुळे मॅट बाहेर टाकून दिली. आपलं चाललंय आता का थोडेफार गाणे ऐकायचं काम. तर मित्रांनो बारा वाजत आले, एवढं खतरनाक गरम होऊ राहिलं, अक्षरशः घाम निघू राहिलं इकडं पा, एकदम खतरनाक गरम होऊ राहिलं एकदम, काहीच हवा नाही, फुल जाम झाले. आपल्या ट्रॅक्टरची हालत बा कशी झाली. तर मित्रांनो बारा वाजून गेले आणि वेळ होता तर म्हटलं चला तुम्हाला आहे ना आपला पहिला मोबाईल फोन दाखवू. ते हा बघा, हा आहे माझा पहिला मोबाईल फोन, ज्याचं नाव आहे Oppo F twenty one pro, four G phone होता, आता पण चालू आहे म्हणायला. हे बघा या फोनची खासियत ही आहे, या फोनने मी लई म्हणजे लई व्हिडिओ काढले, फोटोज काढले. आता याची जी क्वालिटी ती पूर्णतः डाऊन होईल, कारण की एवढे अपडेट घेईल, एवढा जुनाट झालाय. या फोनांचा असंच राहत, अँड्रॉइड तीन चार वर्षांचे फोन झाले की ऑटोमॅटिक अपडेट केल्यावर यांच्या क्वालिटी डाऊन होऊन जाते. तरी मी तीन वेळेस सॉफ्टवेअर मारेल याचं. भारी फोन होता, एक नंबर चालायचं म्हणजे नाही का, एकदम क्वालिटी चालायचं. पण यांनी एक लई त्रास दिला मला, जे की हँग लय व्हायचा. दिवसातून जवळपास मी आठ दहा वेळेस याला रिस्टार्ट करायला पडायचं मला. फोन फोनवर बोलत असताना हँग होऊन जायचा. पैसे वसूल करेल या फोनचे, जवळपास पाचशे सहाशे व्हिडिओ हाणले या फोन. युट्यूबचे माय आता चॅनल्स एवढे करेल होते मी, त्याच्यामुळे एकच इन्स्टाचे दोन अकाउंट, युट्यूबचे तीन अकाउंट. याला मायक्रोस्कोप होतं, तेव्हा तुम्हाला दाखवितो. आता नीट वर्क करतंय का नाही काय माहिती ते, कारण की आता कॅमेरा लय डाऊन होईल. कुठे गेलं मायक्रोस्कोप? हे बघा, काही हे बघा, नाही का कॉलेजमधले पोरं हँग होऊन जायचे. अरे काय हो नक्की काय भानगडे वही. आणि सर्वात भारी, सर्वात मेन गोष्ट, हा फोन जे फोटो काढायचा ना, एक नंबर फोटो. मला कधीच एडिट करायची गरज नाही आली. बाहेर नेचरमध्ये एवढे भारी फोटो काढायचा, कलर ग्रेडिंग एवढी खास होती याची. आता जो माझ्याकडे फोन आहे त्याचं म्हटलं तर तो आहे आयफोन सिक्स्टीन, जो की मी बहात्तर हजार रुपयाला माझ्या आजीनं आणि वडिलांनी मला घेऊन दिले. पस्तीस हजार वडिलांनी दिले आणि पस्तीस हजार आजीनं दिली. असे दोघांनी मिळून मी म्हणजे बारावीचे पेपर दिले दिले मला फोन घेऊन दिला, कारण की गरज लय होती. हा लय हँग व्हायला लागला होता, दोन दिवस डायरेक्ट पूर्णतः बंद पडला होता. सॉफ्टवेअर मारलं तेव्हा कुठं चालू झाला. ॲपल घेण्याचं कारण एकच आहे का व्हिडिओ काढायचं आपलं मेन काम आहे ती व्हिडिओग्राफी. ये मी काय बघतोय, चक्क आपल्या सचिन काकांचं आगमन झालंय. ये पा ये पा, सचिन आप्पा आले. तर आता आपण सचिन आप्पांना भेटू.
चाललो आम्ही गप्पा मारा.
गप्पा मारायला चालले काय हो? यांना घेऊन जा ना. नाही मला घेऊन जा ना इथे, मला लय बोर होतंय.
तू नको, तू तर अजून लढत जाशील.
हा
तू रस्त्याने म्हणजे हे घे ते घे ते
नाही, मी नाही घेणार ना, मी नाही मारणार, गपचीप येईल. चाल काय कधी
ते नको सांगू, त्या दिवशीच पाहिलं आपण गेलो होतो गावात आईस्क्रीम
आईस्क्रीम. आता आता लय बोर होतोय, चला घेऊन चला मला. का बरं असं नका करू, पन्नास लाख आणायची.
पन्नास लाख आणायची आणि गाडी उधारी चालवली.
टाकायला
बरं ते काय नाही, श ये बा आताच पुडपुड करीत ये.
नाही तर वाटायला लागेल.
शंभरच टाकून आणा.
आता काय लाल टच बाकी खाली दाखव रे आता.
ये बा पेट्रोल नाहीये, पेट्रोल टाका नाही तर धक्क्या मारायला पडेल.
हा.
सचिन आपण गेले आपली गाडी घेऊन कुठं गे चालले काय माहिती. आपले काका सध्या तारक मेहता लय पाहू राहिले. नुसतं तारक मेहता, दिवसभर तारक मेहता. मित्रांनो एक वाजलाय आणि आपलं चाललंय यांना पाणी पाजायचं काम. शुक्रवारी गुरुवारी नाही तर शुक्रवारी हिला घेऊन जाणार आहे. आपला डील डन झाली. तुम्ही काय काय करायचे काका शेती?
पहिले द्राक्ष बाग होती आपल्याकडं तीन एकर.
हा तीन एकर.
हम्म.
हा
नंतर द्राक्ष बागांना कदावला उत्सव आलो.
उसावर.
हम्म.
मग अजून काय होतं मग?
ऊस झाले मग तांबाट्या कवळ आलो, तांबाटे कोबी कांदा.
टमाट्याचं काय झालं आता? का बरं नाही लावत?
तांबाटे बरेच नऊ दहा वीस लावले, दहा रुपये झाले, पंधरा रुपये झाली, ते एकदाच पन्नास रुपये जाळी भेटली होती.
हा <laughs> फक्त
आणि त्याच्यामुळे त्याचा नाद सोडून दिला.
हा का
तारा बांबू गेले,
तारा बांबू गेले.
ते झाले कुठेतरी घर जावं.
हा का घर जावाई झालं तारा बांबू.
कोण तीस नेतं, कोण पन्नास नेतं, दोन बंडल नेले, चार बंडल नेले, एक बांबू राहिला नाही शिल्लक तिथं.
हा. अर मग आता
आता काय, आता काय आपले कांदे आणि सोयाबीन गहू.
हा का टमाट्याचं काय शंभर शंभर कोणत्या खांद्यावर बा?
मग काय
या खांद्यावर बघू शकता प्रेक्षकांनो, या खांद्यावर शंभर शंभर जाय व्हायला, शंभर शंभर जाय व्हायला या खांद्यावर. तर मित्रांनो पावणे तीन वाजले आणि सचिन काका पण आलेत आणि गोणे भरून घेऊन राहिले. सचिन काका असल्यामुळे कॅश टाईल कॅश टाईल. हा हा हे बघा, हे बघा एकदम एकाच व्यक्तीने एक जाई उचललेली.
हं, बस.
व्यक्तीचा परिचय म्हटलं तर सचिन आप्पा तुंगार, राहणार शिंदेगाव. मोबाईल नंबर
शहाण्णव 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 शहाण्णव.
एकोणीसशे शहाण्णव मधला जन्म आहे का?
बायोडाटा.
बायोडाटा
कांदा.
<laughs> कांदावाले
जन्म जन्म नाही शहाण्णव शहाण्णव.
जन्म मग
जन्म किती?
हे बघा पावर पा फक्त तुम्ही. हे बघा, ये पा आहे काय, ये पा आहे का कोणी तोड?
भाऊसाहेब माळी.
<laughs> भाऊसाहेब माय
बरोबर पाहते खालून वरून.
ये पा पावर.
लाल पाहिजे.
तर आम्ही चाललोय सचिन आपण सोडवायला. हा शाखा घेऊन येऊ आपण. काही दिवसांनी सचिन आप्पा भेटले आपल्याला, जाऊ त्यांच्या मायात पाहू काय जांबड जुंबड आहे का नाही, आंबे बिंबे काही. हे बघा आता आपण आपली स्वारी सचिन काकांच्या हाती दिली, कारण की रस्ता लय खतरनाक आहे इथला. अरे वा वा वा, अरे म्हणजे लय व्याख्या रे टर्न पहा फक्त तुम्ही. ये पा ये बा चिंचा विंचा असे टर्न आहे, टर्न टर्न.
ola सारखी गाडी आम्ही इथं आणली. असं आहे काही सचिन काकांचा मायाला मायाला मायाका जाण्याचा नॅशनल हायवे. हे बा फुल तंगड्या तुंगड्यांना व्यायाम करीत फुल पॅन्टच इकडे आणायला लागेल. हाफ पॅन्टी मध्ये सगळे साऊन साऊन निघतील.
मळ्यात कुणीतरी आलेला आहे.
कोण आलेला आहे? अरे कलर बिलर केलाय सचिन आपण.
काचा विचा वसाल्या भावा पुन्हा.
अरे त्यांचा बंगल्याला काचा बिचा कलर बिलर हिरव्या काचा आहे नाही का. तर मित्रांनो चाललोय घरी, दुकानावर थोडा वेळ टाइमपास केला आणि आता चाललोय घरी. तर मित्रांनो सहा वाजले, आपण आलोय पा कुट्टी बिट्टी काढायला, कारण की पावसाच्या आधी काढून घेऊ घेऊ आता कुठं. तर मित्रांनो काढली कुट्टी, आज थोडं गवत असल्यामुळे कुट्टी कमी घातली. हे बघा अवतावर बी लागल्या कुट्टीला, अजिबात नाही मानते. हे पा पाहिजे पायरी आता किंग जेन्या बाई यांचे गाठणी सोडणं खूप मोठं आव्हान राहत, एवढे घरके मारायला राहते झेंड्या बाई the king. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करू, भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. काका चालले गावात.